आपण manoj jarange patil हे काय म्हणाले ते आपण दाखवलंय. खरं तर आतापर्यंत सरकारबद्दल इतकं टोकाचं ते कधीच बोलले नव्हते. सरकार नीचपणा करतंय आणि सरकार नालायकासारखं वागतंय अशा पद्धतीची वागणूक देतंय असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि यासोबत आणखी एक गंभीर मुद्दा ते म्हणाले, ते म्हणजे जर माझ्या जीवाला काही बरं वाईट झालं तर महाराष्ट्राची श्रीलंका होईल असा इशारा सुद्धा त्यांनी दिलाय.
का एवढ्या टोकाला गेले? मगाशी मी जे सांगत होतो की संयम पाळणारा माणूस लाखोंचा जनसागर पाहून आहे ना, भले भले नेते एडे होतात एडे, मात्र हा माणूस संयमानं वागलाय ना.
हां. हम्म.
लाखोंच्या जनसभा होत होत्या, अगदी काय शरद पवार, काय हर्षवर्धन पाटील, काय इतर सर्व नेते, कोणते विजयसिंह मोहिते पाटील, कोणत्याही नेत्याचं यामिनी तुम्ही नाव घ्या, त्या प्रत्येकाच्या बालेकिल्ल्यात अगदी छगन भुजबळांचा नाशिक असं आपण उगाचच म्हणत असतो, त्या नाशकात जाऊन सुद्धा त्यांनी मोठमोठ्या सभा गाजवल्या, लाखो लोक होती, परंतु हा माणूस संयमानं वागला.
हम्म. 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 हम्म.
वाशीतलं मगाशी आपण बोलत होतो, लाखो लोक होती ना, नाही कुठे ते गेले, त्या संपूर्ण जो काही तिकडे जनसागर लोटलेला त्यांना सुद्धा त्यांच्या जो शक्तीच्या लाटा होत्या, बळाच्या लाटा होत्या, त्याला संयमाचा किनारा ठेवला, त्याचं भान राखलं.
हम्म.
ते manoj jarange patil यांच्या संयमाच्या सांगण्यामुळे, त्यांच्या आव्हानामुळे सातत्यानं ते सांगायचे, काही कोणी काही वेगळं उंडगेपणानं वागायचं नाही, एवढं सांगणार हा नेता एवढ्या टोकाचं का बोलतोय हो?
हो. हो. हो.
का बोलतोय एवढ्या टोकाचं? कारण तुम्ही कागदावर देता आणि प्रत्यक्षात मात्र फसवता, हीच त्यांची समजूत झालेली दिसते.
हम्म. हम्म.
आपलं सरकार फसवणारं सरकार नाहीये हे सांगण्याची जबाबदारी एक आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा आहे. कारण आताच योगेश केदार बोलत होते तसं ते ज्या समाज त्या समाजाच्या हिताचा हा लढा आहे, त्यामुळे नाही, कारण मुख्यमंत्री कोणत्याही एका समाजाचेच असतात असं नाही, परंतु समाजाच्या त्यांच्याकडून वेगळ्या अपेक्षा आहेत.
हम्म. हम्म.
काय सांगणार आहे, न्यायाचं मागतात ते, तुम्ही शब्द देताय, तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेताय, ते सर्व महाराष्ट्रानं पाहिलेलं, तो शब्द पाळला असं सुद्धा तुम्ही म्हणालेला.
हम्म.
प्रत्यक्षात मात्र सुषमा अंधारे म्हणालात तसं की 16 तारखेपर्यंत प्रक्रिया पूर्ण करावी लागेल, ते जरी मान्य असलं तरी सुद्धा ती प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर आम्ही प्रत्यक्षात काय करणार आहोत, कोणत्या, आता 20 तारखेला तुम्ही अधिवेशन बोलवलंय, मात्र त्या अधिवेशनात तुम्ही सुरक्षित आरक्षणाचा विधेयक पास करणार आहात की पूर्वीसारखं पुन्हा एकदा सर्वोच्च न्यायालयात किंवा उच्च न्यायालयात न टिकणारं संवैधानिक नसणारं आरक्षणाचं गाजर दाखवणार आहात?
हम्म. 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 हो. हो.
हा प्रश्न सध्या मराठा समाजात चर्चेला जातोय यामिनी.
ठीक आहे.